प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा पहिली तर मी सांगतो की आता विरोधकाला फक्त विरोधाला विरोध बोललं आहे तुमच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की हा व्यापारी संकुल आहे हा का राजकीय हब नाही आहे आमचं सगळं व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं ज्यांना स्व स्वतःहून इच्छा आहे त्यांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन आपण ह्याचा कारभार करावा आता माझ्यासारख्याला मी आता जिल्हा पातळीवर काम करतो संकुलात मी पहिल्यापासून आहे मी लोकांची मर्जी असते म्हणून मी इथे आहे वास्तव माझ्यासाठी पण वेळ नाही आहे पण हे लोकांची इच्छा आपण मोडू शकत नाही आम्ही लाख प्रयत्न केला पण त्यांना त्याला नाही जमलं त्यांना की त्यांची इच्छा इलेक्शनच करायची होती त्या अनुषंगानं आज इलेक्शन झालं ते म्हणतात इलेक्शन झाली नाही आहे अहो लोकांचं जर एकमत असेल तर इलेक्शन कशी होणार हेही त्यांना समजत नाही आहे उगंच त्यांच्याकडे काहीतरी काहीच नाही आहे म्हणून काहीतरी बोलत बसवतं आपण त्यांचे जे उमेदवार आपण पाहता असाल तर उमेदवाराचे बारा लाख रुपये ड्यूज होते मेंटेनन्स ते दुसऱ्यावरती आरोप करण्यापेक्षा स्वतःकडं पाहिलं पाहिजे त्यांनी बा इलेक्शनला उभं राहायचं आहे म्हणून चार लाख भरले आणि बाकी आठ लाख रुपये त्याच्या मिसेसच्या नावाने असे मंडळी ह्या कॉम्प्लेक्सचा काय विकास करणार हे आमच्या सगळ्या जनतेला माहिती आहे आपण पाहत असाल हा जनतेचा सगळा आपल्या माध्यमातून दिसतं आहे की स जर एवढं जर चांगले मुद्दे होते तर त्या त्यांच्या कॅम्पेनिंगवर चार लोकं नाहीत याच्यावरूनच आपण समजून जातो काही असे उमेदवार आहेत ती गावी असतात त्यांना इकडे घेऊन आल्या यांनी ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त जातभेद वर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे व्यापारी संकुले हा छोटासा हब आहे हा काय पॉलिटिकल स्टंट करण्याची जागा नाही आहे पण त्याला समाजामध्ये काही काम करायचं नाही आहे समाजामध्ये काही कोणी ओळखत नाही अशा है। यांच्या प्रश्नाला उत्तर देणं मला तर योग्य वाटत नाही आहे म्हणजे असं आहे की सर्वसामान्य जनतेतनं उभं राहिलेली कॉम्प्लेक्स आहे ह्याच्यात गोरगोरीबी कष्टकरी जनतेचे ऑफिसच आता अडचण आमच्याकडे अशी आहे की एखाद्या मालकाचं ऑफिस आहे शंभर फुटाचं सव्वाशे फुटाचं परंतु त्याच्या चार गाड्या असतात तर चार गाड्याचे ड्रायवर किन्नर हे कंजम्पशन बाथरूमच्या टॉयलेटचं जास्त असतं परंतु आम्ही म्हणतो सामाजिक भावनेतनं की एखाद्या मालकाला काय आम्ही बोलू शकत नाही की तुझ्या ड्रायव्हर किन्नरला बाथरूमला जाऊन देऊ नको हे बोलणारे बोलतात समाजकारांमध्ये काम करणारी मंडळी आहोत आम्ही त्याचा ह्या कॉम्प्लेक्समध्ये त्याचा काही ऑफिस असू नसू पण काही विध्या असतात त्याला रोखता येत नाही अशाने आम्ही कधीही मजावर घालवत नाही म्हणून थोडीशी व्यवस्था होत असते कुठेही काय केलं की काय हा काय मुद्दा नाही इलेक्शनचा काहीतरी घेऊन पळायचं यांच्याकडनं चाललेलं आहे अशी कुठलीही घटना नाही आहे आता पहा की पार्किंगचा विषय आहे हा कॉम्प्लेक्स हा विमा व्यापारी संकुल हा बनला व्यापाऱ्यांसाठी ह्याच्यामध्ये सा साधारण सातशे ऑफिसेस आहेत पण सातशे ऑफिस असताना याचं प्लॅनिंग प्लॅनिंग काय आम्ही नाही केलेलं पार्किंगचा मग सातशे ऑफिसच्या हिशोबाने प्रत्येक ऑफिसला एक गाडी म्हणजे तसं नियोजन मुळात जे प्लॅनिंग करतो त्यावेळा झालेलं नाही साधारण अडीचशे गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे ऑफिस आहे सातशे आहे तर सगळ्याला पुरे पडू शकत नाही काही दुकानदार बांधव खाली काम करतात त्यांच्याकडच्या आतून गाडे येत असतात हा सर्वांना समतोल करून घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा वाहनाचा असतो आणि ते तुम्हाला संध्याकाळी सहा वाजता कळेल विरोधात मी काय ते काय मोठेपणा काही सांगत नाही त्याच्यामध्ये घोडा <णत्ति> <णति> मैदानजवळ आहे संध्याकाळी सहा वाजता तुम्ही बाईट गेला या मग तुम्हाला आकडेवारीत समजेल तुम्हाला म्हणजे तुम्ही प्रश्न करायला तुम्हाला अजून थोडं उजे येईल आणि त्या अनुषंगानं मी तुम्हाला संध्याकाळी उत्तरं देतो